Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही एकारा मार्गावर काल कारने झाडाला जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात झाला. भूषण नरेश पिलारे, ब्रह्मापुरी व राजरत्न धर्मरक्षक मेशाम गोदिया हे भरधाव वेगाने जात असताना वाहनांवरून नियंत्रण सुटल्याने कारने एका झाडाला धडक दिली. अपघात इतका जोरदार होता की गाडीतील सर्व एअरबॅग बाहेर निघाले व ज्या झाडाला धडक दिली त्या झाडाची अवस्था छिन्नविच्छिन्न झाली. कार चालक व बाजूला बसलेल्या दोन्ही गाड्यांच्या आत अडकून फसून होते. पोलीस निरीक्षक कांचन पांडे हे घटनास्थळी जाऊन लोकांच्या मदतीने व साहित्याने त्यांना बाहेर काढून उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले. या अपघातात सुदैवाने दोघांचाही जीव वाचला असला तरी त्यांची प्रकृती गंभीर आहे. भूषण नरेश पिल्लारे, ब्रह्मापुरी व राजरत्न धर्मरक्षक मेशाम गोदिया हे ग्रामसेवक ट्रेनिंगसाठी मागील महिन्यांपासून सिंदेवाहीत होते. कालच त्यांची ग्रामसेवक ट्रेनिंग संपली व ते परतीचा प्रवास करणार होते व अपघात घडला. मिथुन मेशाम, janshakti, Chandrapur.